काठपदर साड्या म्हटलं की बायकांचा जीव अगदी वर खाली होतो आणि त्यात जर एकदम अफोर्डेबल प्राइसमध्ये परवडणाऱ्या किमतीत जर तुम्हाला एकदम सुंदर काठपदर साडी मिळणार असेल तर हो, जी तुम्ही पाहिली आत्ता साडी ती अगदी खूप जास्त अफोर्डेबल रेंजमध्ये आहे.
Wow.
अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये मला मिळालेली आहे आणि अर्थात खूप सुंदर तर आहेच आहे. सिल्कच फॅब्रिक आहे जे आपण दुकानात जाऊन घेतो साड्यांचा फॅब्रिक सेम तसंच आहे, खराब फॅब्रिक नाहीये आणि खूप जास्त छान क्वालिटी आहे. तर हा पण एक पैठणीचाच प्रकार आहे. अफोर्डेबल रेंजमध्ये ह्या आहेत पैठण्या. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Culture and Fashion. जसं की गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुनिया पैठणी दाखवली होती, तर आता ह्या व्हिडिओमध्ये एक सुंदर अशी पैठणीच दाखवणार आहे एका पर्पल शेडमध्ये आणि खरंच खूप सुंदर आहे. तुम्हाला सुरुवातीला तर व्हिडिओ पाहिलाच असेल तुम्ही की किती छान दिसते ती साडी, खूप सुंदर दिसते. एखाद्या लग्न समारंभात, कधी कुठल्या सणा समारंभात सुद्धा जरी घातली ना तर चार चांद लागणार आहेत तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये नक्कीच, ह्यात काही शंका नाहीये. डोळे झाकून घेऊ शकतात, माझ्यावर विश्वास ठेवून घ्या तुम्ही. मी असे तसे प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवतच नाही. खरंच खूप सुंदर साडी आहे म्हणून दाखवतीये. तर जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असतील, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील, त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि, आणि अर्थातच मी माझा इन्स्टा I D सुद्धा देतीये, तोही फॉलो करायला विसरू नका. तर साडीचा कलर जो आहे तो तुम्हाला माहिती आहे, पर्पल कलर आहे आणि खूप सुंदर असा रॉयल पर्पल कलर आहे. आणि जर तुम्हाला जर साडीचं ब्लाऊज पीस पाहायचं असेल तर ते इतकं सुंदर आलेलं आहे आणि दोन शेडमध्ये आहे. ह्या काठाचा कलर आहे, एका काठाचा कलर आहे रेड मध्ये आहे, रेड, आणि इकडून शेड जो आहे तो आहे ग्रीन मध्ये, इकडून ह्या साईडने, आणि ह्या आहे पूर्णपणे. तर हे आहे आपलं ब्लाऊज पीस, जे की इतक्या सुंदर ब्रोकेड फॅब्रिक मध्ये आलेले आहे आणि खरंच ब्रोकेडचा कपडा सुद्धा हलका नाहीये खरंच. आणि बॅक साईडने बघाल तर कुठूनच धागा निघत नाहीये, कुठूनच नाही. अगदी असं असं जरी केलं, मी असं ह्याला चोळलं तरीही धागा निघत नाहीये. म्हणजे विचार करा.
तर सॉफ्ट सिल्क हे फॅब्रिक आहे ह्या साडीचं आणि खूप सुंदर आहे. तुम्हाला बॉर्डर तर दिसतच आहे आणि बॅक साईडनेही मी बॉर्डर दाखवते की ह्याचे धागे कुठूनच निघत नाहीयेत अगदी.
कुठूनच धागे निघालेले नाहीयेत आणि तुम्ही यूज कराल तरीही धागे निघणार नाही. ह्याच्या बुट्ट्या खूपच सुंदर आहेत बघा, एकदम बारीक बारीक अशा दाणे दाणे असतात ना छोटे छोटे, आणि अशा सुंदर बारीक नाजूक डिझाईनची जर तुम्ही साडी घातली ना तर तुम्ही स्वतः खूप जास्त नाजूक दिसणार आहात. खूप सुंदर आहे आणि आता मलाही नाजूक दिसायचं आहे, त्याच्यासाठी मी ही साडी घालून तुम्हाला दाखवते.
तर अशा पद्धतीने ही साडी एकदम छान दिसतीये. दोन शेडमध्ये आहे, इथे एक वेगळा काठ आहे आणि इथे एक वेगळा काठ, आणि अशा पद्धतीने एकदम सुंदर अशी दिसतीये. मला तर ही साडी खरंच खूप आवडली.
तर भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून एक नवीन साडी घेऊन येते. तर तोपर्यंत खुश राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.